बॅरिस्टर टी के शेंडगे, भाई गणपतरावजी देशमुख. अरे या सांगोला तालुक्यामधल्या सगळ्या मुलांना मी सांगू इच्छितो, आबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एखादा संकल्प सोडला पाहिजे. त्यांची जयंती या महाराष्ट्राला तुम्ही आम्ही त्यांचा वारसा कधीतरी कुठेतरी या विचारपीठावरून तुम्ही आम्ही सांगितला पाहिजे. हे सगळं मी तुमच्या समोर का मांडतोय? स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये तुम्ही आम्ही माणसं घडत होतो, तुम्ही आम्ही माणसं वाढत होतो. महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये एक अग्रेसर फुले शाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र निर्माण होत होतं. पण तुम्ही आम्ही त्यामध्ये कुठं होतो? तुम्ही आम्ही त्यामध्ये कुठं होतो? तुम्ही आम्ही डोंगराच्या कुशीला मेंढपाळीचा व्यवसाय करत होतो. तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या ज्या दुष्काळग्रस्त भागामधल्या दहा वीस एकरापासून शंभर एकरापर्यंत जमिनी होत्या, त्या जमिनी कशा बागायत होतील त्याकडे तुम्ही आम्ही लक्ष देत होतो. तुम्ही आम्ही शिक्षणापासून दूर जात होतो, तुम्ही आम्ही राजकारणापासून दूर जात होतो. तुम्ही आम्ही प्रामाणिक माणसं, तुम्ही आम्ही एकनिष्ठ माणसं, तुम्ही आम्ही गावातल्या गावगाड्यामधल्या एखाद्या नेत्याची मंडलिकत्व पत्करल्यानंतर तुम्ही आम्ही माणसं, अरे त्यांचं मंडलिकत्व तुम्ही आम्ही किती प्रामाणिकपणानं पाळलं. चोपडे सर, आमची माणसं म्हणतात, हाके सर आमचं हाड बाटलं नाही. आमच्या आज्यानं पण एकच बाजू धरली होती, माझ्या बापानं पण एकच बाजू धरली आणि माझं सुद्धा हाड बाटलं नाही. अरे म्हणजे गुलामगिरी पत्करावी ते किती प्रामाणिकपणे पत्करावी, त्याचं उदाहरण म्हणजे माझा धनगर समाज आहे. काय इथली साहित्य, या मराठी साहित्याच्या विश्वामध्ये भोळा धनगर, धसमुसळा धनगर, येडा धनगर, अरे ही तुमची आमची प्रतिमा या महाराष्ट्राच्या साहित्यामध्ये यावी आणि तुम्हाला त्याचं काही सुद्धा वाटू नये. अरे बाबांनो, या विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणून साहित्य संमेलनाच्या विचारपीठावरून या गोष्टीचं कुठंतरी विचार मंथन झालं पाहिजे. मी या सांगोला तालुक्यामधला आहे चोपडे सर. माझ्या सांगोला तालुक्यामध्ये कोळा, जुनोनी, जुजारपूर ही जी तुमच्या आमची बहुमूल्य बहुसंख्येने असणारी गावं आहेत, या गावामध्ये सर एखादा पाटलाचा माणूस आला तर तो पाटील आपल्या पाहुण्याला म्हणतो, या इनामदार बसा, या देशमुख पाटील बसा, या पाटील या वर्षी किती खंडी गहू झालं तुमच्या, ज्वारी झाली, बाजरी झाली. चोपडे सर, तुमची आमची माणसं वाड्या वस्त्यावरची गावात एकत्र आली ना, तुमच्या आमच्या आडनावाला पण पडनावं पडलेत. कोळेकरांचं पडनाव आगलावे. मी विचारानं बोलतोय, कोणावर टीका नाही करत. अरे कोळेकर, अरे कोळेकर म्हणजे इथल्या संस्कृतीमधले कोळेकरांचं पडनाव आगलावे. मोल मागे घटक बुद्धे, आमची पडनाव काय? मोल मागे घटक बुद्धे, शेंबडे. अरे या गावगाड्यामध्ये इथल्या व्यवस्थेमध्ये ज्या समाजाला हजारो वर्षांचा इतिहास आहे, तुम्ही म्हणाल हाके सर असंच बोलताय का, हजारो वर्षाचा इतिहास आहे? अरे या महाराष्ट्रामधली जेवढी शिवलिंगाची मंदिर आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं बोलत नाही मी, अहिल्यादेवी होळकरांच्याही अगोदर हजारो वर्ष या महाराष्ट्रामधल्या जेवढ्या पर्वतरांगा आहेत, जेवढी म्हणून महादेवाच्या पिंडी आहेत, त्या सगळ्या पिंडी माझ्या पशुपालक धनगर समाजानं वसवलेल्या आहेत. माझ्या सिद्धरामेश्वरापासून, आमच्या खरसुंडीच्या सिद्धनाथापासून, अरे हर एक माझा मग महादेव असेल, महादेव महादेव महादेवाच्या त्या यात्रा भरल्यानंतर आमच्या माळशिरसच्या वाघमोडे पाटलांचा पहिला मान असतो तिथं. माझा धुळोबा असेल, अरे माझा खंडोबा असेल, अरे ही दैवत कुणाची आहेत? ही दैवत पशुपालक धनगर समाजाची आहेत. मी नाही सांगत, तुम्हाला वाटेल धनगराचा आहे म्हणून जातीय अभिनिवेशानं बोलतो, नाही. राचिम ढेरे नावाच्या माणसानं हे लिहून ठेवलंय. राचिम ढेरे नावाच्या माणसानं संशोधन केलंय. त्या माणसाचं पुस्तक आता आउट आउट ऑफ प्रिंट आहे. ते पुस्तक या महाराष्ट्रामध्ये कुठं मिळत नाही. अरे तुम्ही आम्ही यावरती उठाव केला पाहिजे. आमची संस्कृती काय आहे, आमचा धर्म काय आहे, आम्ही नक्की आहोत कुठं इतरांच्या तुलनेमध्ये, याचा विचार होतो तुमचा आमचा? याचा अजिबात विचार होत नाही. बाबांनो, या गोष्टी मांडायच्या म्हटलं, कोण होता? जर्मनीमधून आलेला गुंथर सोनथायमर नावाचा जर्मनीचा संशोधक होता. त्या जर्मनीच्या संशोधकानं गुंथर सोनथायमरनं माझ्या आरेवाडीच्या बिरोबावरती लेखन केलं, मानदेशाच्या संस्कृतीवरती लेखन केलं. माझ्या या महाराष्ट्रामधल्या तुमच्या आमच्या धनगरांच्या रूढी परंपरा रीतिरिवाजाचा अभ्यास केला. जर्मनीमधला संशोधक महाराष्ट्रामध्ये येतो. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर गोपूजनीय किंवा पशुपालक धनगर समाजाचं संशोधन करतो. या विचारपीठावरून जेवढी जेवढी म्हणून जाणती माणसं आहेत, अभ्यासू माणसं आहेत, त्या माणसांना मी सांगू इच्छितो, त्या गुंथर सोनथायमरनं काय लिहिलंय त्याचं तरी एकदा मराठीमध्ये ट्रान्सलेशन व्हावं, त्या निमित्तानं एखादं पुस्तक निर्माण व्हावं. बाबांनो, तुम्ही आम्ही तुमचं आमचं झालं काय? तुम्हाला आम्हाला ना संस्कृती ना इतिहास. काय बोलतोय मी? तुमची आमची समृद्ध संस्कृती आहे, तुमचा आमचा खूप मोठा वारसा आहे. तुमचं आमचं काय आहे? अहो तुमचे देवदेवाक वेगळे, तुमची लग्नाची तुमची लग्नाची पद्धती वेगळी, तुमचं गावगाड्यातली रीतिरिवाज वेगळे. अरे तुमची संस्कृती आहे, तुम्हाला बोली भाषा आहे, तुम्हाला रीतिरिवाज आहेत, तुम्हाला परंपरा आहेत. पण राजकारणामध्ये इथल्या व्यवस्थेमध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंनी म्हणलेलं होतं, सत्ते वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. म्हणजे तुम्ही आम्ही सत्तेत गेलो नाही, महाराणी अहिल्यादेवी होळकर सत्तेत होत्या म्हणून तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन करत होत्या. महाराजा यशवंतराव होळकर सत्तेत होता म्हणून तुमच्या आमच्या हिताची गोष्ट करत होता. अरे तुम्ही आम्ही नक्की काय करतो आहोत? बाबांनो, तुमचा आमचा टक्का या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर वाढायचा असेल, तुम्हाला आम्हाला जर एकत्र यायचं असेल, या महाराष्ट्रामधल्या साठ सत्तर विधानसभा कन्सिस्टन्सीमध्ये या सगळ्या लोकांना जागृत करायचं असेल, तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये माणसं जायची असतील, तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना राजकारण करायचं असेल, जोपर्यंत राजकारण तुमचं सक्सेस होणार नाही तोपर्यंत तुमचा आमचा कायदा लिहिला जाणार नाही, तुमच्या आमच्या साहित्य संमेलनाला निधी मिळणार नाही, तुमच्या आमच्या या गोष्टी घडणार नाहीत. बाबांनो, बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
खऱ्या अर्थानं मला वेळ संपलाय असं सांगितलं. तुम तुमच्या आमच्या चळवळीची दिशा काय असली पाहिजे, तुमची आमची वाङ्मयीन चळवळ काय असली पाहिजे, तुमच्या आमची साहित्य संस्कृतीची चळवळ काय असली पाहिजे. खऱ्या अर्थानं साहित्य संमेलनाकडं वैचारिक म्हणजे तुमचं आमचं बौद्धिक बौद्धिक पोटेन्शियल जर कुठं दिसून येतं तर ते साहित्य संमेलनांच्या विचारपीठावरून दिसून येतं. म्हणून विचारपीठावरच्या या साहित्य संमेलनाच्या सर्व आयोजकांना माझी विनंती राहील की तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही या महाराष्ट्राच्या राजसत्तेमध्ये जाण्यासाठी, राजसत्ता यासाठी म्हणतो मी तुमच्या समोर, कारण तुमच्या आमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असेल. काय आहे या महाराष्ट्राचं गेल्या दोन चार महिन्यापूर्वीचं बजेट, अगदी पाच मिनिटं घेतो तुमच्या सगळ्यांच्या परवानगीनं. आत्ताचं दोन महिन्यापूर्वीचं जे काही बजेट झालं महाराष्ट्राचं, या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये या महाराष्ट्राच्या बजेटमध्ये सामाजिक न्यायाच्या गोष्टीसाठी एस सी साठी तीन टक्के बजेट, एस सी साठी, एस टी साठी तीन टक्के बजेट, आणि या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी प्रवर्गासाठी म्हणजे भिंगेसर अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्येसाठी झिरो पॉईंट सेवन टक्के बजेट. किती? झिरो पॉईंट सेवन टक्के बजेट. हा भारत देश, देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर या देशामध्ये तुम्ही सगळी माणसं म्हणाल, हाके सर आमच्या हातात अँड्रॉइड फोन आलाय, आमच्याकडे फोर व्हीलर आली, आमचा बंगला झालाय, आमची शेती चांगल्या पद्धतीने होते, आमच्या घरामध्ये ट्रॅक्टर आहे, आमच्या सांगोल्यामध्ये बघेल तिकडे सिमेंटचे रोड आहेत. हाके सर खूप चांगली देशाची प्रगती होते. अरे बाबांनो, अमृत महोत्सवी वर्षामध्ये पंच्याहत्तर वर्षानंतर या भारत देशामध्ये आर्थिक नियोजन झाली. काय म्हणतोय ध्यान देऊन ऐका. आर्थिक नियोजन झाली. तुमच्या या सगळ्या शेतीच्या योजना, पाण्याच्या योजना, रस्त्याच्या योजना, भल्या मोठ्या शासकीय इमारती झाल्या, पण तुमच्या आमच्या सामाजिक न्यायाच्या गोष्टी मात्र झाल्या नाहीत. तुमच्या आमची वसतिगृह झाली नाहीत. तुमच्या आमची पोरं हायर एज्युकेशन मध्ये नाहीत. तुमच्या आमची पोरं I I T I I M मध्ये नाहीत. तुमच्या आमची पोरं कुठंतरी वकील झाली पण जज झाली नाहीत. रिझर्वेशनच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला चतुर्थ श्रेणी, आमच्यात शिक्षक एवढे झाले, आमच्यात पोलीस एवढी झाली, आमच्यामध्ये वकील एवढी झाली, पण आमच्यामध्ये जज होऊ शकत नाही, आमच्यामध्ये प्रिन्सिपल होऊ शकत नाही, आमच्यामध्ये राज्याच्या सचिवालयामध्ये माणसं जाऊ शकत नाहीत, केंद्राच्या सचिवालयामध्ये माणसं जाऊ शकत नाहीत. बाबांनो, मला तुम्हाला सांगायचं एवढंच आहे, अरे या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजून घेतला नाही. बाबासाहेब आंबेडकर गावगाड्यामध्ये म्हणायचे, माळ्यानं, साळ्यानं, कोळ्यानं, तेल्यानं, हटकरानं, धनगरानं, सनगरानं, वंजारानं, अरे मी तुम्हाला आरक्षण देणार आहे, तीनशे चाळीसाव्या कलमान्वये देणार आहे. तुम्ही तुमची माहिती, तुमचं मागासले पण तुम्ही सांगा. पण आमच्या माणसांनी स्वतःला मागास म्हणून घ्यायला नकार दिला.
त्यानंतर विश्वनाथ प्रताप सिंगांना तुम्ही आम्ही समजून घेऊ शकलो नाही, काशीरामांना तुम्ही आम्ही समजून घेऊ शकलो नाही, तुम्ही आम्ही स्वर्गीय बी के कोकरेंना समजून घेऊ शकलो नाही, तुम्ही आम्ही शिवाजीराव बापू शेंडगेंना समजून घेऊ शकलो नाही, तुम्ही आम्ही बॅरिस्टर टी के शेंडगेंना समजून घेऊ शकलो नाही, तुम्ही आम्ही अण्णासाहेब डांगे यांना समजून घेऊ शकलो नाही, तुम्ही आम्ही भाई गणपतराव देशमुख यांना समजून घेऊ शकलो नाही. अरे ही माणसं काय करत होती? ही माणसं सामाजिक कार्य उभं करत होती, ही माणसं राजकारणामध्ये नेतृत्व करत होती. आमच्या सांगोला तालुक्यामध्ये बालेकिल्ला निश्चित प्रोटेक्ट होत होता, पण सांगोल्याच्या बाजूला मंगळवेढ्यामध्ये तिकीट सुद्धा घ्यायला माणूस नव्हता. त्याच माळशिरस मधली माणसं संघर्ष करत होती. एक उदाहरण सांगतो तुम्हाला माळशिरसच्या माणसांचं. आमच्या मान माळशिरसची माणसं एवढी संघर्षशील आहेत या माळशिरसची माणसं. अरे त्या माळशिरसच्या धनगर समाजाच्या नेत्यांनी एक साखर कारखाना काढायचा ठरवला. गोपीनाथ मुंडेंच्या साखर कारखान्याच्या अगोदर आजपर्यंत त्यांचा कारखाना झाला नाही. गोपीनाथराव मुंडेंचा पहिला कारखाना झाला अटल बिहारी वाजपेयीचं सरकार केंद्रात आल्यानंतर, पण तुमचा आमचा साखर कारखाना झाला नाही. कारण या गावगाड्यामधल्या सत्ताधाऱ्यांनी, या राजकारणामधल्या प्रमुख मंडळींनी तुमची संख्या हेरली, तुमचं व्याकरण समजून घेतलं, पण तुमचं अंतकरण कधी समजून घेतलं नाही. तुमचं आमचं राजकारण का आमदार येत नाहीत? मला माणसं म्हणतात, हाके सर यावर्षी एक दहा बारा आमदार आपल्या समाजाचे निवडून येतील का? अरे कसे निवडून येतील? अरे राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप, सेना एक सिंगल तिकीट तुम्हाला मिळत नाही आणि तुमचे पाच दहा आमदार निवडून येणार कसे? मी या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही काही बेरजा केल्या पाहिजेत. गावगाड्यातली माणसं आहेत, तुम्ही आम्ही पैरा केला पाहिजे. गावगाड्यातल्या बेरड्याला, रामोशाला तुम्ही हाताशी धरलं पाहिजे. गावगाड्यातल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, हटकराला, धनगराला, हर एक माणसाबरोबर कुठंतरी बेरीज केली पाहिजे. बेरजेचं गणित तुम्ही आम्ही साधलं पाहिजे. गावगाड्यातल्या तुमच्या आमच्या सुखदुःखाच्या प्रश्नावरती या लोकांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. तर ही माणसं उद्या राजकारणाच्या मतपेटीच्या द्वारे तुमच्या मागं ठामपणे उभे राहतील. या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्रामधल्या तुमच्या आमच्या सगळ्या लोकांना मला तुम्हाला अगदी जाता जाता काही गोष्टी सांगायच्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही पर्याय देण्यात सक्सेस झाला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राजकारणात पर्याय द्यायला शिकलं पाहिजे. अरे तो केजरीवाल नावाचा एक माणूस दिल्लीमध्ये जातो. अरे त्या केजरीवालची काय दिल्लीमध्ये तुमच्या आमच्यासारखी लोकसंख्या आहे का? नाही. त्या माणसाला समजून तिथल्या लोकांनी घेतलं. तुम्ही म्हणाल केजरीवाल दिल्ली सुशिक्षित माणसांचे, मग आपलं कसं होणार? तुम्ही म्हणताय ना आमचे आमदार झाले पाहिजेत, अरे तुम्ही म्हणताय ना आमचे खासदार झाले पाहिजेत, अरे आपल्या माणसाला फक्त मत द्या. काय म्हणले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? तुम्हाला आता राज्यकर्ती जमात व्हायचंय का? राज्यकर्ती जमात, कारण तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत बाबासाहेबांनी दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच तुमच्या आमच्या मेंढपाळाच्या मताला सुद्धा किंमत आहे. अरे तुम्ही आम्ही काय करतो? तुम्ही आम्ही वाडगा हातात घेतलाय, वाडगा, मागत कर्याचा वाडगा, भीक माग्याचा वाडगा. वास्तव बोलतोय आणि कटू बोलतोय. तुम्ही आम्ही मागत राहिलो, मागत. आम्हाला डायरेक्टर कर, कोण करतोय का?
आम्हाला आमदारकीचं कोण तिकीट देतंय का? तुमच्या आमच्या चळवळीचं काय झालं? राजकारणावरती बोलायला सांगितलं म्हणून या गोष्टी सांगतोय. तुमची आमची चळवळ दर दहा वर्षाला एक चळवळ वर वर येते आणि दर दहा वर्षाला ती चळवळ संपते. ती चळवळ कशावर संपते? ती चळवळ अरे दहा वर्षाला तुमची आमची पोरं गावगाड्यामध्ये मोर्चे काढतात, आंदोलनं काढतात, एस टीच्या आरक्षणावर मोर्चे काढतात. दर दहा वर्षाला एक विधान परिषद तुम्हाला दिली जाते आणि तुमचं ते आंदोलन जाग्यावरती थांबतं. मला कोणावरती टीका नाही करायची. गावगाड्यामध्ये चिंतन आणि मनन तुम्ही आम्ही केलं पाहिजे. अरे या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये ज्यावेळी मंत्रीपद द्यायची वेळ येते त्यावेळी पशुसंवर्धन नावाचं एक खातं आहे या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात. पशुसंवर्धन, शिवाजीराव बापू शेंडगे पशुसंवर्धन मंत्री, आनंदराव देवकाते पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री, महादेव जानकर पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री, दत्तामामा भरणे पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री. चोपडे सर, याच्यापेक्षा सामाजिक मागासले पण दुसरं काय असू शकतं? अरे तुमच्या आमच्या माणसाला साधं मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व द्यायचं म्हटलं तर पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री म्हणजे अरे तुम्हाला राग आला पाहिजे, राग गावगाड्यातल्या माणसांना. किती आहे तुमची आमची संख्या, काय आहे तुमचं आमचं? त्या जगमोहन रेड्डीचं उदाहरण सांगायचं म्हणलं, आता जगमोहन रेड्डीचे चार पाच जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामधले एकही पंचायत समिती ते दुसऱ्याला देत नाहीत. जगमोहन रेड्डी काय आहे जगमोहन रेड्डी? अरे जो ज्याच्या बापाचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला, मृत्यू झाल्यानंतर या माणसाला मुख्यमंत्रीपद द्यायचं नाकारलं. ते नाकारल्यानंतर या माणसानं बंड केलं. या माणसानं बंड केल्यानंतर याला तुरुंगात टाकलं. तुरुंगात टाकल्यानंतर हा माणूस बाहेर आला. जगमोहन रेड्डी आंध्र प्रदेशमधल्या गावगाड्यामधल्या त्याच्या रेड्डी समाजामध्ये फिरला. संघटना असं उभं केलं सर, गावगाड्यामधली एकही ग्रामपंचायत तो दुसऱ्याला जाऊ देत नाही, एकही ग्रामपंचायत. आणि तुमचं आमचं काय, दर पाच दहा किलोमीटरला एक गाव आहे तुमचं. एका गावामध्ये एक गाव शेळक्यांचं, शिवणे घेतलं जानकरांचं, दुसरं पुढं कुठं घेतलं अमक्याचं, महूद घेतलं येडग्यांचं, पुढं पिलीव घेतलं अमक्याचं. अरे प्रत्येक गावामध्ये अरे पॉकेटच्या पॉकेट तुमची, गावातली पंचायत तुमची, जिल्हा परिषद तुमची, गावातलं राजकारण, गावगाड्यातलं तुमच्या आमच्यामधलं भांडणं, भावकीतलं भांडणं, पै पाहुण्यातलं भांडणं. पण कायद्याच्या सभागृहामध्ये ज्यावेळी जायची वेळ येते त्यावेळी तुम्हाला तिकीट सुद्धा मिळत नाही. आणि मग एखाद्या तुमच्या आमच्यातलं एखादा बंडखोर पोरगं उठतं, अर्ज भरतं, ते म्हणतं नाही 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 आपल्याला उभं राहिलं पाहिजे, आपली चळवळ उभी राहिली पाहिजे, त्याला तुम्ही येड्यात काढण्याचं काम करता. म्हणून मगापासून मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही आम्ही बाबासाहेबाला समजून घेतलं नाही, तुम्ही आम्ही काशीरामाला समजून घेतलं नाही. राजकारणात पुढे यायचं आहे ना, समाजकारणात पुढे यायचं आहे ना, समाजात प्रगती करायची आहे ना. अरे शिक्षक कशी प्रगती करू शकतो, डाळिंबाचा बागायतदार कशी प्रगती करू शकतो? तो फार तर स्वतःचा बंगला बांधू शकतो, फार तर लेकरा बाळाचं काहीतरी करू शकतो. अरे समाजाचा कैवार कोण घेणार? समाजासाठी रस्त्यावर कोण उतरणार? आता लोक म्हणतात संघानं एवढं देशावरती कब्जा